सर्वांना जय भीम. आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आता मी रोज लाईव्ह असणार आहे, कारण मी लोकसभा निवडणूक लढतोय. लातूर अनुसूचित जातीचा राखीव मतदारसंघ आहे आणि राखीव मतदारसंघात खऱ्या राखीव उमेदवाराला उभा राहता आलं पाहिजे, लढता आलं पाहिजे, यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आज मला बॅट चिन्ह मिळालंय आणि I P L सुद्धा सुरू आहे. एकीकडे I P L सुरू आहे आणि मला बॅट मिळालंय. आता प्रचारातून, लाईव्हमधून चौकार षटकार मारण्याचं काम करताना मी रोज दिसणार आहे. मित्रांनो, ही निवडणूक लढण्यामागे मोठं कारण आहे. आंबेडकरी कार्यकर्त्यांनी संघर्ष करायचा, रस्त्यावरती लढायचं, जेलमध्ये जायचं, त्याच्या पलीकडं काय? एकमेव मी Deepak Kedar आहे की आंबेडकरी चळवळीच्या चौथ्या पर्वाचा तरुण म्हणून मैदानात उभा आहे महाराष्ट्रात, दुसरं कुणीच नाही. त्यांनीच सारख्या सारख्या निवडणुका लढायच्या, आम्ही मात्र फक्त जेलमध्ये जायचं. सामाजिक राजकीय चळवळीत संघर्ष, आंदोलन, लढा आणि पुन्हा सभागृह आणि तिथून जाऊन समाजाचे प्रश्न मांडणं ही काळाची गरज असते. आणि म्हणूनच मी माझ्या तरुणांना एक बळ मिळावं, राजकीय बळ मिळावं, राजकीय उदाहरण तयार व्हावं म्हणून या ठिकाणी मी निवडणुकीला उभा आहे. मी लाईव्ह का असणार आहे? मी ऊसतोड मजुराचा पोरगा आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे माझ्याकडे काही नाही, पण मी लढायला उतरलोय. मला माहित आहे इथून जर लढलं तर जिंकता येतं, इथून जर लढलं तर भिडता येतं आणि इथून जर लढलं तर ह्या ठिकाणी क्रांती झाल्याशिवाय राहत नाही. तुमच्या आतला जमीर जिंदा पाहिजे आणि तो माझा जिवंत आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे काही नाही, आपण सर्वजण माझी ताकद आहात. पैसा असेल तर तिकीट मिळणार, पैसा असेल तर निवडणूक लढणार, पैसा असेल तर उमेदवार होणार, हे मला मोडीत काढायचं आहे. आजपर्यंत महाराष्ट्रात अनेक पक्ष बघितले, लढणाऱ्या केडरच्या कार्यकर्त्याला कुणीच तिकीट दिलं नाही. मला एक केडरचा कार्यकर्ता मिळाला आणि म्हणला, तुम्ही मिशनमध्ये या ठिकाणी मदत केली पाहिजे, अमुक केलं पाहिजे, टमुक केलं पाहिजे. आणि ज्यावेळेस मी त्याचा उमेदवार विचारला तो तो परचेस होता.
मी त्या त्या ठिकाणी त्याला सांगितलं की तू चाळीस वीस वर्षापासून या ठिकाणी पक्ष वाढवतोस, तुला तिकीट भेटत नाही. त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं की माझ्याकडे पैसा नाही. हे मला मोडीत काढायचंय, हे मोडीत काढायचंय. आम्ही फक्त लढायचं, संघर्ष करायचा, जेलमध्ये जायचं आणि लढायचं का नाही तर आमच्याकडे पैसे नाहीत. करोडो रुपये जयंतीवरती उधळणारे आम्ही अवलाद आहेत. ठरवलं तर खऱ्या लढणाऱ्या तरुणांना आम्ही सभागृहात पाठवू शकतो. तुम्ही माझी ताकद आहेत. आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून ही निवडणूक लढायची आहे. माझ्याकडे मैदानात उतरण्या एवढी बळ नाहीये. मी उद्या परवा या ठिकाणी माझा बारकोड, माझा अकाउंट नंबर व्हायरल करील. समाजाने मदत करावी लागेल. मी काहीच मागत नाही. मला त्या ठिकाणी जायचंय संविधानावरती बोलण्यासाठी, मला त्या ठिकाणी जायचंय संविधान वाचवण्यासाठी, मला त्या ठिकाणी जायचंय दलितांवरती झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी. आणि त्यासाठी तुम्हाला ही मोठी चळवळ चालवावी लागेल, चालवावीच लागेल. त्याशिवाय गत्यंतर नाही, एवढं लक्षात ठेवा. आज काय कमी आहे माझ्यामध्ये? मी का कुणाचा उमेदवार होऊ शकलो नाही? कारण या ठिकाणी पैसा महत्वाचा आहे आणि पैशाशिवाय तिकीट भेटत नाही अशी स्थिती आहे. अनेक उमेदवार घ्या, त्यांचं चळवळीचं बॅकग्राऊंड सांगा, त्यांचे ॲफिडेव्हिट ऑनलाईन पडले ते बघा, काय संघर्ष केलाय, किती आंदोलनं केलेत, काहीच दिसणार नाही. पण ते उमेदवार आहेत, ते लढतायत आणि ते जाऊन संविधान वाचवणार आहेत. संविधान वाचवण्यासाठी चारशे लोकांची गरज नाही, एक पॅन्थर जरी असला तरी संविधान वाचू शकतं. एका पॅन्थरची गरज आहे. देशातून तो पॅन्थर मी उभा आहे आणि म्हणून मी नवीन नाही. लोकांना स्वतःचे चेहरे प्रोजेक्ट करण्यासाठी एल ई डी लावा लागतात, या ठिकाणी प्रोजेक्टर लावा लागतं, रिक्षा लावा लागतात, ॲटो लावा लागते. मी एकटा नाही, मी परिचित आहे. महाराष्ट्र मला ओळखतो, लातूर मला ओळखतो. त्याच्यामुळे मला जाऊन त्या ठिकाणी चेहरा दाखवण्याची गरज नाही, लोकांना माहीत आहे. फक्त तुमच्या सोशल मीडियाच्या ताकदीची मला गरज एवढी आहे की माझं चिन्ह बॅट ही घराघरात गेली पाहिजे, लहान लेकरापर्यंत, मतदारापर्यंत, वृद्धांपर्यंत, सगळ्यापर्यंत गेली पाहिजे. Deepak Kedar लातूर आणि बॅट हे एवढं व्हायरल करा की सोशल मीडियाची ताकद दाखवून द्या. एवढं काम झालं की आपला प्रचार झाला म्हणून समजा.
आपण मला मदत कराल, या लढाईत बळ द्याल आणि एक नवीन पायंडा पाडाल की आम्ही लढू शकतो, स्वाभिमानाने या ठिकाणी जगू शकतो. राजकीय मतपेटी ही कुणाची तरी मक्तेदारी हे मोडीत काढणं काळाची गरज आहे. आज या तरुणाला तुम्हाला साथ द्यावा लागेल. लातूरच्या अनेक भागात मी येणार आहे, अनेक ठिकाणी प्रचाराला येणार आहे. सगळ्या जागेवरती या ठिकाणी आपण तटस्थ भूमिका घेतली पाहिजे आणि या आंबेडकरी चळवळीतील लढवय्या पॅन्थरला साथ दिली पाहिजे. मी रोज लाईव्ह असणार आहे, सारखा लाईव्ह असणार आहे. माझ्याशी डिस्कस करा, मुद्दे मांडा, लातूरचे प्रश्न मांडा. ह्या मतदारसंघात अनेक वेळा येऊन गेलो. मी तुम्हाला रोज सांगेल कधी येऊन गेलो, काय येऊन गेलो, काय केलंय, काय झालंय समाजासाठी. अहो, जाती या ठिकाणी ज्या जातीला प्राधान्य मिळालं पाहिजे तिला मिळतच नाही. वेगळ्या जातीचे लोक उभा करून या ठिकाणी आम्हाला आमचा हक्क हिसकावून घेतला जातो आणि आम्हाला असणारं नाकारलं जातं. प्रस्थापितांनी नाकारलं, मीडियानी नाकारलं, हरकत नाही. सोशल मीडियातली क्रांती करून दाखवू. मला विश्वास आहे, मला कधीही मीडियानी दाखवलं नाही, मला कधीही प्रस्थापितांनी जवळ घेतलं नाही, मला कधीही कुणी बळ दिलं नाही. त्यांना माहीत आहे जर याला बळ मिळालं तर हा या ठिकाणी बाबासाहेबांची खरी चळवळ उभा केल्याशिवाय राहणार नाही. पॅन्थर आहे, न्याय हक्कासाठी स्वतःला संपवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मला कुणी बळ देत नाही, माझा आवाज कुणाला चालत नाही. आजवर मला समाजाने सांभाळलं, सोशल मीडियाने सांभाळलं, तरुणांनो आपण सांभाळलं. मी उडी घेतली का तर आंबेडकरी चळवळीचा. लक्षात ठेवा, आपल्याला ही लढाई सोशल मीडियाच्या माध्यमातून लढायची. अनेक गोष्टी होतील, सगळे गुमराह आहेत. दोन दिवसात तुम्हाला सगळं कळेल की कोण कुठं मॅनेज झालाय, कोण कुठं काय झालाय. मी आज बोलणार नाही, कारण मला रोज तुम्हाला बोलायचं आहे, कारण माझ्या प्रचाराचं माध्यमच सोशल मीडिया असणार आहे.
आणि म्हणून आपण मला साथ द्या, सगळ्या स्तराची साथ द्या, स्वतःहून प्रचाराला उतरा, स्वतःहून चटणी भाकर खाऊन या ठिकाणी आपण आपली ही संघर्षाची लढाई लढली पाहिजे. आपले माणसं त्या ठिकाणी पाठवले पाहिजेत. एवढंच असणारं आव्हान करतो. बॅट चिन्ह आहे, लक्षात ठेवा, ते चिन्ह स्प्रेड करा. ग्राफिक्स डिझायनर जर असतील माझ्या समाजातले, त्या सर्व बांधवांना सांगतो की माझ्याकडे मोठ्या आय टीवाल्याला पैसे द्यायला पैसे नाहीत, पी आर सिस्टम लावायला पैसे नाहीत. तुम्ही मला माहीत आहे, जर या महाराष्ट्रात आणि या देशात जर ग्राफिक्स डिझायनिंगमध्ये सगळ्यात अव्वल कोण असेल तर ते जय भीमचे पोर आहेत. मी स्वतः ग्राफिक्समधून आलेलो आहे. मी त्या सगळ्या पोरांना आव्हान करतो, माझ्या भावांना आव्हान करतो की तुम्हाला पी आर या ठिकाणी आमचं I T विभाग चालवावं लागेल, स्वतःहून चालवावं लागेल आणि आमच्यासाठी काही पोस्टसुद्धा तुम्हाला क्रिएट करावं लागतील. ही निवडणूक प्रत्येक जणांनी हातात घ्या. हा एक Deepak Kedar जर तुम्ही संसदेत पाठवू शकलात तर लक्षात ठेवा, ही क्रांती खऱ्या अर्थाने झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही क्रांती करण्याची धमक तुमच्यात आहे. क्रांती तुम्ही करू शकता. ह्या क्रांती आपण केलेल्या आहेत आणि म्हणूनच सांगितलं की मी सोशल मीडियातून उभा राहिलेलो कार्यकर्ता आहे. आज मला समाजासाठी लढायचं आहे. मी समाजासाठी त्यांच्या जागेवर जाऊन रडलोय, पडलोय, त्या ठिकाणाहून आवाज उठवलाय. मला खरा आवाज संसदेत उच उचलायचा आहे आणि तोच आवाज तुम्हाला असणार आता बुलंद करावा लागेल. लातूरच्या सर्व तरुणांना आव्हान आहे की प्रत्येक जणाकडे इन्स्टा आहे, प्रत्येक जणाकडे फेसबुक आहे, प्रत्येक जणाकडे ट्विटर आहे. माझा प्रत्येक मॅसेज आपल्या ज्याच्या ज्याच्याकडे मोबाईल नाही त्याच्याकडे गेला पाहिजे. हे माझं बोलणं तुम्ही तिथं बसून सगळ्यांना दाखवलं पाहिजे आणि मीच पोहोचल्यासारखं तुम्ही हे स्प्रेड केलं पाहिजे. माझ्या प्रचाराचं माध्यम हे सोशल मीडिया आणि सोशल मीडिया खासदार घडू शकतो हेच आपल्याला लातूरमधून दाखवून द्यायचं आहे. जर सोशल मीडियाच्या माध्यमातून ही जर क्रांती झाली तर लक्षात ठेवा, प्रस्थापितांचं कंबारडं मोडलं म्हणून समजा. आणि ही जर क्रांती झाली तर येणाऱ्या काळात लढणारा आंदोलकच पुढे जाईल, दुसरा जाऊ शकत नाही. ही सुरुवात आपल्याला या ठिकाणाहून करायची आहे. आणि म्हणून हा लढा छोटा नाही, हा लढा व्यापक आहे. प्रस्थापितांना उद्ध्वस्त करणारा लढा आहे आणि गरीब सुद्धा लढू शकतात, ऊसतोड मजुरांचे लेकरं सुद्धा प्रतिनिधी होऊ शकतात. हा हे दाखवणारा हा लढा आहे. सोपं आहे. मी जे बोलतोय ते बाजूवाल्याला दाखवावं लागेल, ज्याच्याकडे मोबाईल नाही त्याला दाखवावं लागेल. मी सगळ्यांना परिचित आहे. माझे रोज तुम्ही व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे परिचित नसल्याचा संबंध येत नाही. मी तुम्हाला काहीच मागितलं नाही, फक्त यावेळेस Deepak Kedar, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना, तुम्हाला आव्हान करतोय की मला सहकार्य करा आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून चळवळ गतिमान करा. मी आपल्याला आव्हान करतोय की बॅट हे चिन्ह सगळीकडे स्प्रेड करा. सगळीकडं ग्राफिक्स डिझायनरने या संदर्भातल्या पोस्ट बनवून माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवल्या तरी चालेल. माझा नंबर घ्या, double nine two three two four five zero one zero. पुन्हा एकदा माझा नंबर घ्या, double nine two three two four five zero one zero. लातूरच्या कोणत्या गावात मला यायचं असेल, कुणाला जर माझी त्या ठिकाणी सभा लावायची असेल, बैठक लावायची असेल तर या नंबरवरती मला संपर्क करा आणि त्या ठिकाणी तसं प्लॅनिंग आपल्याला करता येईल. आपण सर्व मला साथ द्याल अशी अपेक्षा बाळगतो. जय भीम. सारखा दिसणार आहे, पुन्हा उद्या येणार आहे, दिवसातून अनेक वेळा मी येणार आहे. लातूरच्या सगळ्याच मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी मला सपोर्ट करावा असं आव्हान करतोय. मी या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्यांना आव्हान करतो की ही जे काही लाईव्ह आहे या माध्यमातून आपण सर्वांनी आपल्या लातूरमध्ये राहणाऱ्या नातेवाईकांना बॅट चिन्ह सांगून द्या की याच्या पलीकडे आपलं चिन्ह असूच शकत नाही, कारण एक महाराष्ट्रातला लढवय्या लातूरमध्ये लढायला आलेला आहे. लातूरच्या स्थानिकच्या प्रश्नासंदर्भात बोलत राहणार आहे. पुढचे दहा बारा दिवस मी याच्यावरती काम करणार आहे आणि या ठिकाणी जी काही बेरोजगारांची अवस्था आहे, दलित अत्याचाराची अवस्था आहे, मुस्लिमांची अवस्था आहे, या ठिकाणच्या बहुजनांची अवस्था आहे, ती पुढं आणल्याशिवाय मी राहणार नाही. जय भीम. माझा परत एक मॅसेज आलाय की परत नंबर सांगा. माझा नंबर नोट करा, नंबर नोट करा, double nine two three two four five zero one zero. ज्यांना लातूरमध्ये कुणाच्या गावात मला बोलवायचं असेल, त्या ठिकाणी सभा लावायची असेल तर मला संपर्क करा. हाच नंबर माझा या ठिकाणी फोनपेला, गुगल पेला आहे. हाच नंबर माझा तुमच्या असणाऱ्या ग्राफिक्स डिझायनर किंवा यांनी बनवलेल्या ज्या जाहिराती आहेत त्या मला पाठवाव्यात, डिझाईन मला पाठवावं, मी ते मी व्हायरल करेल. मोठ्या प्रमाणात मला मेन्शन करत चला, मी ते ॲक्सेप्ट करत चलल. आजवर मी त्या रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करत आलेलो आहे. कधीही स्वतःचे लाईक कमी होतील, फॉलोअर्स कमी होतील या भानगडीत मी पडलो नाही. चळवळीचा मॅसेज आहे तो मेन्शन मी केलेला आहे. माझा एकच ॲजेंडा असतो की आपला मॅसेज व्हायरल झाला पाहिजे. आपण महत्त्वाचे नाहीत तर चळवळ महत्त्वाची. आणि म्हणून आपण सर्वांनी मला या आधुनिक पद्धतीने निवडून द्यावं किंवा आधुनिक पद्धतीने मला सपोर्ट करावा असं आव्हान या माध्यमातून मी तमाम लातूरच्या आणि महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना करतोय. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, तरुणांना आणि भावांना पुन्हा पुन्हा आव्हान आहे की या ठिकाणी आधुनिकपणे ही लढाई जिंकायला तयार राहा. एवढंच असणारं आव्हान आज मी करतोय. बॅट चिन्ह लक्षात ठेवा. बॅट बॅट क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. बॅट प्रस्थापिना पितांना या ठिकाणी उडून लावल्याशिवाय राहणार नाही. बॅट ही संविधान वाचवण्यासाठी संसदेत गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अन्याय अत्याचाराच्या विरोधात आता लढायला माझ्या हातात बॅट आहे. हाच असणारा मॅसेज मी या माध्यमातून देतोय. आपण सर्व कसल्याही भूलथापांना बळी न पडता माझ्यासाठी, मी घेतलेल्या निर्णयासाठी आपल्या भावाचं नाक, आपल्या भावाचं असणारं इमेज या ठिकाणी सुरक्षित ठेवायला अशी अपेक्षा तुमच्याकडून करतो करतो. निवडणूक आहे, लोकशाही आहे, सगळ्यांची आहे, आमच्या बापाने दिलेली आहे, त्याच्यात आम्ही उतरणारच. ती कुणाची मक्तेदारी होऊ शकत नाही. कुणी जर मक्तेदारी गाजवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला मोडीत काढण्यासाठीच पॅन्थर मैदानात उतरलेला आहे. मतपेटीचा मालक आम्ही कुणाला होऊ देणार नाहीत. मतपेटी म्हणजे आमची जहागिरी आहे, हे आम्ही होऊ देणार नाहीत. भाषणं होणार आहेत, सभा होणार आहेत, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रचार होणार आहे. स्वाभिमानाने उतरा आणि मला ताकदीने सपोर्ट करा, सगळ्या अँगलचा सपोर्ट करा. विचारवंतांनी मला मदत करावी, प्रश्न या ठिकाणी देण्याची मदत करावी, पत्रकारांनी सहकारावी सहकार्य करावं. पत्रकार बांधव जे असतील, समाजाचे यूट्यूबर्स असतील, त्यांनी सुद्धा माझ्या नंबरवरती त्यांच्या लिंक पाठवाव्यात आणि मला असणारं त्यांच्या स्पेसवरती प्रसिद्धी देण्याचं काम करावं. एवढंच असणारं आज आव्हान करतोय. तुमच्याशी बोलण्याचं कारण होतं, चिन्ह भेटलंय, लातूरमधून उभा राहतोय, बॅट आहे, घराघरात घालण्याचं काम करा आणि आजपासूनच आपला असणारा प्रचार सुरू करा असं आव्हान या माध्यमातून करतोय. लवकरच मी मैदानात दिसल. जय भीम.